नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. चला तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हवामान अंदाजाविषयी माहिती जाणून घेऊ. मिझोराममध्ये रेमलने वाताहत, दगडखाण ढासळल्याने 13 मृत्यू, अतिवृष्टी व भूस्खलनामुळे एकूण 22 ठार, अनेक बेपत्ता. आसाम तसेच मणिपूरमध्ये जनजीवन विस्कळीत.
30 मे पर्यंत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेले शहर तुम्ही इथे बघू शकता.
मान्सून अरबी समुद्रात दाखल, केरळ आणि पूर्वोत्तर राज्यात पुढील 72 तासांत आगमन. नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सूनची पहिली शाखा मंगळवारी म्हणजे 28 तारखेला दक्षिण अरबी समुद्रात दाखल झाली. दुसरी शाखा बंगालच्या उपसागरातून पश्चिम बंगालसह पूर्वोत्तर राज्यात आगामी 72 तासात येणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान खात्याचा जूनमध्ये पेरणीयोग्य पावसाचा अंदाज, यंदा जोरदार पावसाची शक्यता. जिल्ह्यातील विविध भागात जूनच्या पंधरवाड्यात मोसमी पाऊस सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पेरणीयोग्य 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा पावसाचा अंदाज चांगला दर्शवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने कृषी आणि हवामान तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच पेरण्या कराव्यात. पाऊस चांगला होणार, भूजलही वाढण्याचे संकेत आहे.
पावसामुळे राज्यात झालेल्या नुकसानीचा आढावा आपण जाणून घेऊया.
पोल रोहित्र टावर पडून तब्बल 4 कोटी रुपयांचे नुकसान. पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला तालुक्यात फटका. शेतीचा वीजपुरवठा अजूनही गुल. गावरान जांभळाचा आस्वाद झाला दुर्मिळ. वातावरणातील बदलाचा परिणाम, नागरिकांत जांभळाची प्रतीक्षा. 3000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा. वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे तोहोगाव परिसरात शेतकऱ्यांची खरीप पिके बुडून मोठे नुकसान झाले होते. परंतु अजूनही तोहोगाव परिसरातील जवळपास 3000 शेतकऱ्यांना शासनाची मदत न मिळाल्याने परिसरातील नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन देत चर्चा केली होती. शासनाच्या योजनेचा फज्जा, वाहतूक परवाने देण्यास तहसीलदाराकडून दिरंगाई. घरकुल लाभार्थ्यांसाठी महसूल मंत्र्यांना भेटणार, सही द्या आणि परत जा. घरकुलची मोफत वाळू महसूलने अडवली. घरकुल लाभार्थ्यांना मोफतची 5 ब्रास वाळू मिळावी यासाठी महसूल यंत्रणेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी मोफतच्या वाळूचे वाटप लाभार्थ्यांना करावे. लाभार्थ्यांची गैरसोय मी खपवून घेणार नाही. घरकुल बांधकामधारक जर मोफत वाळूच्या लाभापासून वंचित राहिले तर मी महसूल मंत्र्यांना भेटून ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे, असे डॉक्टर देवराव होळी, आमदार गडचिरोली यांनी म्हटले आहे. गोरगरिबांच्या घरी डाळ कशी शिजणार? दर 175 रुपये. वड्या बनवायच्या कशा? गृहिणींना सतावते चिंता. वर्षभरापासून दरवाढ कायम. सद्यस्थितीमध्ये असे आहेत डाळीचे दर. शाळा पूर्वतयारी अभियान, इयत्ता पहिली वर्गासाठी प्रवेश प्रक्रिया. यंदा 12,000वर मुले पहिल्यांदा घेणार झेडपीच्या शाळेत एंट्री. 1 जुलैपासून नवीन शैक्षणिक सत्र. जिल्हा परिषद शाळांचे नवीन शैक्षणिक सत्र हे 2024-25 येत्या 1 जुलैपासून सुरू होणार आहे. नवीन शैक्षणिक सत्राच्या अनुषंगाने शिक्षण विभागाने पूर्वनियोजनाची तयारी सुरू केली आहे.
शेतकऱ्यांसाठी विशेष सल्ला, पेरणीची घाई नको, रोहिणी नक्षत्राचे वाहन उंदीर ओकणार. धूळ पेरणी ठरू शकते तोट्याची, जूनचा पहिला आठवडाही कोरडा ठाक. चांदीचे दर GSTसह 96,820 रुपयांवर, एकाच दिवशी पाचदा चढउतार. सोने चांदीच्या दरात पाचदा चढउतार दिसून आली. 10 ग्रॅम शुद्ध सोन्याचे भाव 300 रुपये तर प्रति किलो चांदीचे भाव तब्बल 2400 रुपयांनी वाढले. चांदीचे भाव हे सध्या GSTसह 96,820 रुपयांवर पोहोचलेले असून काहीच दिवसात लाख रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. ग्राहकांनो, शासकीय कार्यालयांचे वीज बिल भरा आता एकाच टप्प्यात, दंड व व्याज वाचणार, महावितरणाची ऑनलाईन सुविधा. कृषी विभागाचे नियोजन, जिल्हाभरातील शेतकऱ्यांना करणार मार्गदर्शन. यंदा हेक्टरी 19.25 क्विंटल सोयाबीन उत्पादनाचे उद्दिष्ट. तालुकानिहाय उत्पादकतेचे उद्दिष्ट असलेला ग्राफ तुम्ही इथे बघू शकता. ITIचे प्रवेश सोमवारपासून सुरू, 2 दिवसात वेळापत्रक जाहीर, 1,48,568 जागांवर होणार प्रवेश. ITIमधील यंदाच्या जागा तुम्ही इथे बघू शकता. 14 शेतकऱ्यांनी केल्या बियाणासंदर्भात तक्रारी, अमळनेरात जादा दराने विक्री, पुरावा नसल्याने कारवाई टळली. दिनांक 22पर्यंत बियाण्यांचा उपलब्ध साठा क्विंटलमध्ये तुम्ही इथे बघू शकता. कपाशीच्या विशेष बियाण्यांसाठी रांगा, अकोल्यात शेतकरी आक्रमक, संतप्त जमावाचा चक्काजाम, पोलिसांच्या मध्यस्थीने तणाव निवळला. भूमी अभिलेख विभागाचा पुढाकार, 6 महिन्यात सुविधा, वावर हीच पावर, आता सातबाऱ्यावर लागेल आईचेही नाव. आता 1 मे नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या सातबाऱ्यावर आईचे नाव समाविष्ट करताना आपोआप पुरावे मिळतील. 1 मे पूर्वी जन्माला आलेल्या व्यक्तीचे आईचे नाव समाविष्ट करणे हे ऐच्छिक असेल. त्यासाठी संबंधित महिला ही त्याची आई असल्याचा पुरावा मिळत नाही तोपर्यंत नोंद होणार नाही. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.